आहे. राहुल नार्वेकर जे इकडचे आमदार आहेत त्यांच्यावर थोडं बोलणं गरजेचं आहे. मी सहसा कुठच्या व्यक्तीवर बोलत नाही, पण बोलणं गरजेचं का आहे? कारण ह्या व्यक्तींनी अध्यक्ष म्हणून जी लबाडी केली, आणि कदाचित मी हे बोलतोय माझ्यावर ते कारवाई करतील, कारण हल्ली ते एका वेगळ्या मस्तीत फिरतात. आपण पाहिलं हरिभाऊ राठोड यांची सिक्युरिटी कशी एका मिनिटात काढून घेतली. अहो धात्रक साहेब, तुम्ही बसून घ्या ना प्लीज, तुम्ही उभे कशाला? सिक्युरिटी काढून घेतली म्हणजे एका माजी खासदाराची ज्याच्यावर थ्रेट परसेप्शन आहे, ज्याच्या जीवाला धोका आहे, त्याची सिक्युरिटी हे एका फोनवरनं अध्यक्षांनी काढून घेतली, हे कितपत योग्य आहे हे तुम्ही ठरवायचं. तसंच जर पाहायला गेलं तर ह्याच व्यक्तींनी आपल्या संविधानाला, जे संविधान महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे आणि दिलेलं आहे आपल्याला, त्या संविधानाला धोका निर्माण करून आपला पक्ष फोडण्याचा आदेश जो दिला तो ह्याच राहुल नार्वेकरांनी दिला होता. त्यांना तुम्ही साथ आणि सोबत देणार आहात का? ज्या शिवसेनेने गेली 60 वर्ष या मुंबईला जपलं, जोपासलं, या मुंबईची सेवा केली, मुंबईची काय, ज्या राहुल नार्वेकरांना आपण दोनदा तिकीट दिली, माझा मित्र म्हणून सगळीकडे फिरला, आमच्या परिवाराच्या एवढ्या जवळ आला, ठीक आहे, तुम्ही ज्या पक्षात राहाल तिथे तुम्ही सेवा करा, तिथे तुम्ही वफादार बना, काही प्रॉब्लेम नाही. पण पक्ष फोडण्याचा म्हणजे पवार साहेबांचा तुम्ही विचार करा, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा पक्ष आणि शरद पवार साहेबांचा पक्ष फोडण्याचे जे आदेश दिले, जे हुकूम दिले, ते ह्याच अध्यक्षांनी दिलेले आहेत. ह्याला आपण पुन्हा एकदा मतदान करू शकतो का? आणि मी राहुल नार्वेकरांचं नाव एवढ्यासाठीच घेतोय, कदाचित ते आता चिडतील, बम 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 सुरू होईल माझ्या नावाने, पण एवढ्यासाठीच घेतोय कारण ह्या कुलाबा मतदारसंघामध्ये 3 तिकीटं एका घरी गेलेले आहेत. आणि परवा जी दादागिरी, जी परवा हुकुमशाही तुम्ही पाहिली असेल, इथून पुढे मला वाटतं पवारताई पण ज्या उभे आहेत त्यांनी पण इंटरव्ह्यू दिला की मकरंद नार्वेकरांनी स्वतः कुठे आहेत? हा या ताई, तुम्हीच मला वाटतं परवा इंटरव्ह्यू दिला, तुमचं पाहत होतो आणि तुमच्या हिमतीची दाद द्यायला पाहिजे, खरोखर दाद द्यायला पाहिजे. एक बुके आहे का? तुमच्या हिमतीची दाद दिली पाहिजे, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 68 लोक असे आहेत ज्यांनी माघार घेतलेली आहे. का तर भाजपकडून ऑफर आली, का तर मिंदेंकडून टोळ्यांची धमकी आली, का तर पोलीस घरी पाठवले म्हणून, का तर काहीतरी तुमचं खोटं नाटं आहे म्हणून. हे जे लोक आहेत, जे माघार घेणारे आहेत, धमक्यांना बळी पडणारे आहेत, पैसे जे घेऊन घरी बसतात ना, असल्या नालायक लोकांना आणि निर्लज्ज लोकांना आपण घरी बसवणं हे आपलं काम आहे. आता ही निवडणूक त्याची आहे.